सुदृढ शरीरातच सुदृढ विचार वास करतात, या सुविचाराला साकार करत दहा जानेवारी रोजी ब्राह्मण विद्यालय चरई येथे क्रीडा महोत्सव अत्यंत उत्साहपूर्ण, आनंदी वातावरणामध्ये संपन्न झाला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणासोबत खेळाचं महत्त्व अधोरेखित करणारा हा क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी पर्वणी ठरला. क्रीडा महोत्सवाची सुरुवात विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका वंदना राजमल चव्हाण मॅडम यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन, श्रीफळ वाढवून करण्यात आली. खेळातून शिस्त, संघभावना, जिद्द निर्माण होते, असे प्रेरणादायी विचार व्यक्त करत त्यांनी विद्यार्थ्यांना सदैव खेळात सक्रिय राहण्याचा संदेश दिला आहे. या महोत्सवात नेमबाजी, चेंडू फेकणे, ग्लासांचा मनोरा लावणे, दोरी उड्या, संगीत खुर्ची, वस्तू जमा करणे, चमचा लिंबू, बाटलीत पाणी भरणे, धावती अशी विविध वैयक्तिक स्पर्धांसह लंगडी यांसारख्या सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. प्रत्येक स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपली चपळता, कौशल्य, आत्मविश्वास दाखवून दिला आहे. कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक वृंद तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. पालकांनीही विद्यार्थ्यांचा उत्साह देत टाळ्या देत पालकांनीही विद्यार्थ्यांचा उत्साह दाद देत टाळ्यांच्या गजरामध्ये खेळाडूंना प्रोत्साहित केले. खेळ हे केवळ विजयासाठी नसून जीवनात हारजीत स्वीकारण्याची शिकवण देतात, याचा प्रत्यय या महोत्सवातून आला.